महायुतीचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताच माधवनगर शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने एकच जल्लोष करण्यात आला. सर्वत्र लाडू वाटून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी माधवनगर शहर प्रमुख मंजित भाऊ पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन करत मतदारांचे आभार मानले. देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. शपथविधीनंतर माधवनगर शहर प्रमुख मंजित भाऊ पाटील यांचे कार्यकर्ते जल्लोष करण्यासाठी माधवनगर गांधी चौकात जमले होते. लाडू वाटून जोरदार घोषणाबाजी करत आनंद व्यक्त केला, तर मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी माधवनगर शहर प्रमुख मंजित पाटील, राजू आवटी, निलेश हिंगमेरे, सुमित निकम, योगेश देसाई, गणेश वठारकर, शैलेश कुरळे, अभिषेक तिवडे, रणजित मोने, ज्ञानेश्वर केंगार, यश डागा, समर्थ कुरळे तसेच माधवनगर महिला शहर प्रमुख स्मिता जोशी, उपाध्यक्षा मंगल वैद्य, सरचिटणीस वंदना उगले, सदस्य अनिता आवटी, माधुरी परांजपे, शरयू देसाई यांच्यासह भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नुकत्याच महाराष्ट्रात पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुका आणि त्याच्यामध्ये अनेक प्रत्यारोप, आरोप प्रत्यारोप यांचा खेळ चांगलाच रंगला. पण महायुती सरकार हे येणार सुरुवातीपासून सगळ्यांचंच मत होतं. महायुती घडली आणि त्याची ताकद महाराष्ट्राला दाखवण्यात आली. महाराष्ट्रातल्या जनतेनं प्रत्येक स्तरातून महायुतीला घवघवीत प्रतिसाद मिळाला. प्रत्येक स्तरातून म्हणण्यापेक्षा जात पात पंथ कुठल्याही प्रकारचा दुजाभाव न बाळगता सर्व जनतेनं फडणवीसांच्या नेतृत्वाखाली जी महायुती करण्यात आली होती त्या महायुतीला भरघोस यश दिलं आणि त्याचा पुरावा आज परत देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनत आहेत. त्याचबरोबर देवेंद्रजींचा संकल्प आहे की ह्या महाराष्ट्राला सुरक्षित, समृद्ध आणि प्रगतशील महाराष्ट्र बनवण्यासाठी ते कटिबद्ध आहेत. या निवडणुकीत सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे महिलांच्यातून महाराष्ट्रातील या महायुती सरकारला इतका चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे पुढेही महिलांच्यासाठी हे सरकार असंच चांगलं काम करत राहील ही अपेक्षा आहे. आणि त्याबरोबर देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
माधवनगरमध्ये आज आम्ही देवेंद्र फडणवीस सरांचा मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीचा हा सोहळा साजरा करत आहोत. आज इतक्या मोठ्या संख्येने महिला सुद्धा सहभागी आहेत आणि प्रचाराला सुद्धा पहिल्यांदाच माधवनगरमध्ये भाजपच्या वतीनं महिलांना इतका पुढाकार दिला गेला आणि प्रत्येक घराघरामध्ये आज महिला पोहोचली आणि तिने इतका प्रचार केला की भाजप आज तुम्हाला प्रत्येक घराघरामध्ये, आज जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, गावागावामध्ये निवडून आलेला दिसत आहे.
आज लाडक्या बहिणींनी तिचं कर्तव्य पार पाडलं आणि लाडक्या भावांनी तर आम्हाला खूपच समृद्ध केलेलं आहे. आज इतक्या छोट्याशा कारणाने हा इतका मोठा विजय होतोय. तर मी तर म्हणते, आता आमचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब झाल्यानंतर आमच्या महाराष्ट्राचा इतका ते उद्धार करतील आणि आम्हाला इतकं सक्षम बनवतील आणि इतके वेगवेगळे ते आपल्यासाठी, आमच्यासाठी काही ना काहीतरी योजना घेऊन येत आहेत आणि आम्ही पूर्णपणे त्याचा लाभ घेत आहोत आणि पूर्ण महाराष्ट्राला आम्ही आत्मनिर्भर बनवतो आहोत. त्याबद्दल भाजपचे कोटी कोटी आभार, फडणवीस सरांचे कोटी कोटी आभार आणि आमच्या लाडक्या सुधीर दादांचे कोटी कोटी आभार.